मी उपासक प्रकाश बौद्ध, MOOK NAYAK INDIA TV चॅनलमध्ये बोलतो आहे. आजच्या या धम्माच्या परिस्थितीनुसार आपल्याला बुद्ध धम्माने दिलेल्या वज्जी संघाला दिलेल्या उदाहरणानुसार आपल्याला आता बौद्धांनी काम केलं पाहिजे या विषयाला घेऊन मी बोलत आहो. कारण मागच्या मी 20 वर्षापासून धम्माचा प्रचाराचं काम करत असताना मला 13 डिसेंबर 2020ला उत्कृष्ट धम्मप्रचार म्हणून मोनोग्राम देऊन सत्कार माझा महापंथाती विहार अमरावती रोड येथे माझं केलेला आहे. त्यामध्ये मला त्यांनी कम्मसिद्धी हा अवॉर्ड मला दिलेला आहे. मला वाटते आहे की आता बुद्धान धम्मामध्ये, बौद्ध धम्मामध्ये आदर्श उपासक उपासिका निर्माण करणं आजची गरज आहे. आणि उपासक हा बनतो कसा, उपासकाची काय क्रायटेरिया आहे, काय वैशिष्ट्य आहे, हे आपण जाणून घेणं अति महत्त्वाचं आहे. तर पहिली टर्म आहे की तो बुद्ध धम्म संघाला तो शरण गेला पाहिजे. दुसरा टर्म्स आहे की तो श्रद्धा संपन्न, शील दान संपन्न असला पाहिजे. तिसरी टर्म आहे की तो स्वतःला श्रवण केलेल्या, स्वतः श्रवण केलं असावं व धम्माला तो शरण गेला असावा. आणि स्वतः श्रवण धम्म अर्थात चिंतन करून त्याप्रमाणे त्याचं आचरण करणारा तो माणूस असावा, असा उपासका आणि उपासिकाचा हा वैशिष्ट्य आहे. आज धम्मपरिणय सप्ताहानुसार वज्जी संघाला दिलेल्या 7 कलमी कार्यक्रमामध्ये जर आम्ही बौद्धांनी जर आतापासून काम सुरू केलं तर येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक धम्मक्रांतीच्या सर्व क्रांतीचा पाया आहे, त्याच्यावर आम्ही काम करायला सुरुवात केली आहे. म्हणून या MOOK NAYAK INDIA TV channel office हा आमचं बुद्ध धम्म संघाच्या ऑफिसामध्ये आम्ही दर साप्ताहिक धम्म बैठक घेतो आहे. त्या धम्म बैठकमध्ये आपण लोकांनी यावं, यामधूनच आपण उत्कृष्ट धम्म प्रचारक, धम्म प्रचारिका आपण घडवत आहोत, तयार करीत आहोत. तर यामध्येच आपल्या समाजाचं जीवनसोबत पूर्ण भारताचं भलं होण्याची चिंता याच्यामध्ये अडलेली आहे. धन्यवाद. जय भीम. नमो.